नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामुळे आदितीताई तटकरे यांचं खूप मोठ्या प्रमाणात स्वागत झालेलं आहे. तसेच त्यांचा सत्कारसुद्धा करण्यात आला आहे. प्रशासकीय गुणांकनात महिला व बालविकास विभाग विभागामध्ये विभागाअंतर्गत मंत्री आदितीताई तटकरे यांचे जे काम आहे ते काम उत्कृष्ट मानले गेले आहे. पण खरोखर हे काम अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून करून घेतलेले आहे आणि शंभर दिवसांच्या कार्यक्रमाच्या आराखड्यामध्येही सर्व कामे पाहण्यात आली आहेत. याच्यामध्ये महिला व बालविकास विभागाला सर्वोत्तम गुणांकन भेटलेलं आहे. तसेच बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून व संकल्पनेतून शासन, प्रशासन व नागरिकांमधील विश्वास वृद्धिंगत होण्यासाठी राबवलेल्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयीन मोहिमेच्या पहिल्या टप्प्यामध्ये महिला व बालविकास विभाग सर्वोत्तम मंत्रालयीन विभाग ठरलेला असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. खरं तर हे सर्व काम आदिती तटकरे यांनी सेविका व मदतनीस यांच्याकडून घेत करून घेतलेलं आहे. करून घेऊ द्या, असू द्या, परंतु सेविका व मदतनीस यांचं त्यांनी कौतुकसुद्धा केलं आहे. पण फक्त कौतुकाने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं पोट भरत नाही आहे. मानधनवाढ केलेली आहे, परंतु प्रोत्साहन भत्ता ॲड करून मानधनवाढ केलेला आहे, जो अजूनही ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून मानधनवाढ ही त्यांना भेटलेली नाही आहे. जो प्रोत्साहन भत्ता भेटणार होता तो प्रोत्साहन भत्ता अजूनही भेटलेला नाही. त्यामुळे आदितीताई यांना एक विनंती आहे की लवकरात लवकर तो प्रोत्साहन भत्ता अदा करावा. तसेच बघा, परिवर्तनशील व सर्वंकष विकासाच्या वाटचालीच्या मोहिमेत महाराष्ट्रातील प्रत्येक अंगणवाडी सेविका, प्रत्येक लाभार्थी आणि प्रत्येक कर्मचारी कर्तव्यनिष्ठ आहे. सर्व सहकारी महिला बालविकास विभागाच्या राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे, महिला व बालविकास विभाग आयुक्त नयना गुंडे, जिल्हा प्रशासन आणि महिला व बालविकास विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या योगदानाने हे उद्दिष्ट गाठता आले असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री तटकरे यांनी सांगितलेले आहे. भारतीय गुणवत्ता परिषदेमार्फत वेबसाईट कार कार्यक्षमता, कार्यालयीन सोयीसुविधा, तक्रार निवारण व्यवस्था, गुंतवणूक अनुकूलता, नागरिकांसाठी सेवा सुलभता, तंत्रज्ञान वापर अशा दहा निकषांवर आधारित मूल्यमापन करून विभागाने ऐंशी टक्के गुण हे प्राप्त केले असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. विभागाची वेबसाईट कंटेंट मॅनेजमेंट सिस्टीमचा वापर करून विभागाच्या सर्व योजनाही अद्ययावत करण्यात आलेल्या आहेत. तसेच माहितीचा अंतर्गत माहितीच्या अधिकाराअंतर्गत देखील सर्व माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या संकेतस्थळाचे सिक्युरिटी ऑडिट, त्याचबरोबर राईट टू सर्व्हिस ॲक्टच्या खाली अधिसूचना सेवांची यादी केंद्र शासना केंद्र शासनाशी संपर्क साधून तेरा हजार अकरा तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडीत रूपांतरण करण्यात आलेले आहे. तसेच बघा, नऊ हजार सहाशे चौसष्ट अंगणवाडी केंद्रांना शौचालयाची व्यवस्था पुरवण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या प्रशिक्षणाच्या धोरणानुसार सदतीस हजार अंगणवाडी सेविकांना पोषण भी पढाई भीचे प्रशिक्षण एफ डबल एस ए आयच्या प्रशिक्षणात दिलेले आहे. तसेच बघा, नवीन टेन वन टॉ वन स्टॉप सेंटरला मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. केंद्राने दिलेल्या सर्व लक्ष्यांक महाराष्ट्र शासनाने पूर्ण करून पोषण पखवाड्यामध्ये महाराष्ट्राने सुद्धा देशात पहिला क्रमांक मिळवलेला आहे. सतरा हजार दोनशे चोपन्न अंगणवाडी केंद्रामध्ये पिण्याची पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. तेरा हजार पाचशे पंच्याण्णव अंगणवाडी केंद्राचे सक्षम अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरण करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर दत्तक प्रक्रियेमध्ये पाचशे सदोतीस बालके कायदेशीररित्या हस्तांतरण करून देशात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. केंद्र सरकारकडून प्राप्त निधी, कार्यालयीन कामकाजाबाबत स्वच्छता, तक्रार निवारण, जुन्या वाहनाचे निर्लेखन, जुन्या दस्तऐवजांचे निर्लेखन, कार्यालयीन सोयीसुविधा यावर लक्ष देत काम कामात सुधारणा करण्यात आलेली आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षमतेसाठी प्रोत्साहन देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासारखे नवीन नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेले आहे. You C D C व महिला व बालविकास विभाग भवन या यासारखे देखील नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. असे विविध उपक्रम राबवून व दिलेले उद्दिष्ट पूर्ण करून सांघिक कार्याने महिला व बालविकास विभाग सर्वोत्तम ठरलेला असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. खरं तर ह्या सर्व कामामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी खूप मोठं महत्त्वाचं पा पाऊल उचललेलं आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी केलेल्या काम सरकारने लक्षात ठेवावे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. ज्या सेविका बघा तीस एप्रिल रोजी रिटायर, भरपूर अशा सेविका मदतनीस तीस एप्रिलला रिटायर झाल्या, तर त्या सेविका मदतनीस यांना पेन्शन ग्रॅज्युटी लागू करावी. तसेच ज्या आपल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी आदितीताई तटकरे यांनी पुढाकार घ्यायला हवा, हीच माझी त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीबद्दल योग्य आणि खरोखर माहिती पाहण्यासाठी जर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.